भुसावळ शहरातील श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री दामोदर राजपूत व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सूर्य वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह की.
माझ्या वतीने आम्ही पहिला दिवा आमच्या राजांच्या दारी लावतो, नंतर आमच्या घरी दिवा लावतो.
प्रताप की हिंदू सूर्य महाराणा प्रताप की. महाराजांच्याच दारी दिवा लागेल, नंतर आमच्या घरात दिवाळी साजरी होईल.
दिवा महाराजांचा नंतर आपल्या घरचा असतो, परंतु या स्मारकावरती पाहिलं तर पालिकेनेच आपला दिवा या ठिकाणी बंद करून ठेवलेला आहे. काय सांगाल? गेल्या अनेक वर्षापासून एक दिवा महाराजांचा नंतर आपल्या घरचा असतो, परंतु या स्मारकावरती पाहिलं तर पालिकेनेच आपला दिवा या ठिकाणी बंद करून ठेवलेला आहे. काय सांगाल?
सर्वप्रथम माझा पूर्ण भुसावळवासियांना राजपूत समाजाकडनं, माझ्या स्वतः वैयक्तिक सर्व समाज बांधवांकडनं दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही आज रोजी या ठिकाणी आमच्या राजांच्या दारी एक दिवा लावण्यासाठी आलो होतो, परंतु आज ह्या चौकामध्ये नगरपालिकेचं एवढं मोठं टावर उभं आहे लाईटाचं, त्याच्यावरच लाईट नाही आहे, तेच लाईट बंद झालेले आहे.
आम्ही या ठिकाणी दिवे लावण्यासाठी आल्यानंतर जेव्हा आम्हाला कळालं की इथे लाईट नाही आहे, म्हणून माझी नगरपालिकेला एक विनंती आहे की त्यांनी इकडे लक्ष द्यावं आणि त्या लाईटाचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा.
जय राणा. नमस्कार सर्वांना. माझ्या बंधू भगिनींना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक व भुसावळवासियांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पहिला दिवा वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या दारी ही उपक्रम आम्ही गेले 4 वर्ष झाले राबवत आहोत आणि इथून पुढे आधी महाराजांच्याच दारी दिवा लागेल, नंतर आमच्या घरात दिवाळी साजरी होईल. ही संकल्पना आम्ही ठाम निर्णय केलेला आहे आणि ते आम्ही करत राहू. व असं सांगू इच्छे की जसं प्रभू श्री रामचंद्र यांनी रावणाचा वध करून अयोध्यात परत येऊन जसे दिवे लावून उजळणी केली होती, तसेच आपण ही परंपरा आजपर्यंत चालवत आलेलो आहोत. दिवाळी म्हणजे अंधकारावरती प्रकाश आणि दुःखावरती सुखाचा आनंद, हे सगळे आपण एकत्र येऊन मनवत असतो. तसेच सगळ्यांनी नेहमी एकत्र येऊन मागच्या गोष्टी विसरून सगळ्यांनी आनंदाने ही दिवाळी साजरी करायची आहे. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. जय राणा, जय शिवराय, जय माय भवानी.
सर्वप्रथम माझा सर्व राजपूत समाज बांधवांना जय महाराणा. दरवर्षीप्रमाणे श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना व भुसावळ शहर तालुका राजपूत समाजाच्या वतीने आम्ही पहिला दिवा हा आमच्या राजांच्या दारी लावतो, नंतर आमच्या घरी दिवा लावतो. तसंच यावर्षी सुद्धा मी हा उपक्रम घेतलेला आहे आणि हा उपक्रम घेण्याचा आमचा एक उद्देश असा आहे की जसं अंधारातून उजेडाकडे, तसंच सर्व समाजाने अंधारातून निघून आता उजेडाकडे यावं, सर्वांनी एकजुटीने पुन्हा आपल्या समाजकार्यासाठी लागावं ही नम्र विनंती.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांच्यासाठी दिवाळीच्या निमित्ताने पहिला दिवा सर्व समाजाच्या वतीने आम्ही लावलेला आहे. दुसरा दिवा आम्ही आमच्या घरासाठी लावणार आहोत. महाराणा प्रतापांच्या या एक दिवा निमित्ताने मी सर्व भुसावळ शहर, भुसावळ तालुका परिसर या ठिकाणचे सर्व राजपूत समाजबंधू भगिनींना मी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माननीय नगरपालिकेतील प्रशासक जे विभाग असतील त्यांना मी नम्र विनंती करतो की आमच्या राजाच्या छतावर जे लाईट सध्या आहे तो लाईट उडालेले आहेत, कृपया त्याची दुरुस्ती व्हावी एवढी माझी नम्र विनंती आहे.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय श्री समाधान महाजन व समस्त महाजन परिवारातर्फे दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सबको यही देती संदेशा, दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
शीश झुकाओ, राम गुण
भुसावळ शिवसेना महिला शहर प्रमुख माननीय सौ दीपाली बराटे व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. शीश झुकाओ राम.
भुसावळ शहरातील कार्यसम्राट माजी नगरसेवक, नगरपालिका भुसावळ, माननीय श्री महेंद्र सिंग उर्फ पिंटू ठाकूर यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
भुसावळ शहरातील भाजपाचे कार्यसम्राट नेतृत्व माननीय श्री रुपेश देशमुख व माननीय डॉक्टर सौ छाया फालक देशमुख परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
शीश झुकाओ राम गुण
भुसावळ शहरातील जिल्हा चिटणीस, भाजपा युवा मोर्चा जळगाव पूर्व माननीय श्री सुमित राजेंद्र बराटे, सुहर्ष फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय हर्षल राजेंद्र बराटे, समाजसेविका सौ दीपिका हर्षल बराटे व समस्त बराटे परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम गुण
भुसावळ शहरातील कार्यसम्राट दमदार माजी नगरसेवक माननीय श्री रवी सपकाळे व सौ ज्योती रवी सपकाळे तथा समस्त सपकाळे परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. शीश झुकाओ राम गुण
भुसावळ शहरातील महाराष्ट्र राज्य बावणी पंचायतचे सचिव माननीय श्री अशोक डागोर, सरकारी, निमसरकारी व खाजगी कंत्राटदार माननीय श्री अजय कुमार डागोर व माननीय श्री आकाश डागोर तथा समस्त डागोर परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी.
राम जी की लीला, शीश झुकाओ राम गुण
भुसावळ शहरातील समाजसेवक तथा सुप्रसिद्ध गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर माननीय श्री दीप्तेश अशोक सोनवणे व समस्त सोनवणे परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
भाजपा माजी शहर अध्यक्ष भुसावळ माननीय श्री दिनेश नेमाडे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ही देती संदेशा. दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
शीश झुकाओ राम गुण गाओ.
भुसावळ शहरातील माजी नगराध्यक्षा माननीय माधुरी निळकंठ फालक, समाजसेवक माननीय यश निळकंठ फालक व माजी नगरसेवक स्वर्गीय निळकंठ फालक उर्फ पंची मित्रपरिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम गुण
भुसावळ शहरातील भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे सरचिटणीस माननीय श्री गणेश जाधव परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.